नमस्कार, आज आपण बघूयात इन्स्टंट snacks, अगदी झटपटीत असं स्वीट कॉर्नचं snacks. तर बघू शकता इथे मस्त असं डिलिशियस झालेलं आहे आणि अगदी 2 मिनिटात तयार होणारं हे snacks. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे स्वीट कॉर्न आपण घेतलेले आहेत. आता हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे सर्वप्रथम आपण उकडून घेऊयात. त्यासाठी इथे मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि आता या पाण्यामध्ये आपण हे कॉर्न टाकूयात. अगदी दोन मिनिटच आपण ठेवायचं आहे. 2 मिनिटानंतर ते पाण्यामध्ये असे उकडून वर येतात आणि वर आल्यानंतर आपण गॅस बंद करायचा. मग आता इथे बघू शकता एक 2 ते 3 मिनिटानंतर मस्त असे वर कॉर्न आलेले आहेत. आता गॅस बंद करते आणि एका गाळणीच्या साहाय्याने हे आता आपण गाळून घेऊयात. आता इथे एक पॅन ठेवलेला आहे. पॅनवर टाकायचं आहे थोडंसं तेल. तेलच्या ऐवजी तुम्ही बटरही वापरलं तरी चालेल. आता यामध्ये टाकायचे आहेत कॉर्न आणि एक 3 ते 4 मिनटं फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे आपण इथे बघू शकता, आता थोडंसं असं लालसर कलर येतोय आता. त्यानंतर आता यावर टाकूयात आपण लाल मिरची पावडर, अगदी थोडीशीच टाकायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि यामध्ये टाकायचं आहे लिंबाचा रस. तर यामध्ये आपण चाट मसाला ॲड केला तरी चालेल किंवा धनिया पावडर, जिरा पावडर टाकलं तरी चालेल, पण इथं मी एकदम सिंपल बनवलेलं आहे. लाल मिर्च, मीठ आणि लिंबाचा रस या तिघांनी एकदम मस्त अशी चव लागते. तर सर्व असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे सर्व रेडी झालं आहे, तर मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि यावरून टाकलेलं आहे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर मस्त असं डिलिशियस तयार झालेलं आहे आपलं हे कॉर्नचं चाट. तर एकदम इन्स्टंट आहे, नक्की तुम्ही करून बघा आणि आवडलं तर नक्की लाईक करा. Thank you.